नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
पारनेर येथील आंबेडकर चौकामध्ये खासदार nilesh lanke यांचे समर्थक राहुल झावरे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला आहे. जुन्या वादातून पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय आवटे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचं समजतं. खासदार nilesh lanke समर्थक राहुल झावरे यांच्यावर हल्ला झाला आहे. या हल्ल्यानंतर झावरे यांना अहमदनगर येथे उपचारासाठी हलवलेलं आहे. या हल्ल्यामध्ये झावरे यांच्या गाडीचं मोठं नुकसान झालंय. घटनेनंतर पारनेर पोलीस स्टेशनला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले. कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पारनेर पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. यावेळी पारनेर पोलीस स्टेशनला लंके समर्थक व आवटे समर्थक भिडले. यावेळी पोलिसांची सुद्धा चांगली दमछाक झाली. पूर्वी गोरेगावला या वादाला तोंड फुटलं असल्याचं समजतं. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.